नमस्कार संदीप भाऊ.
आता या ठिकाणी आपण सगळा रस्ता पाहत आलेलो आहे. आता आपला दौरा आहे वर जायचा इंगळूणपर्यंत. काय काय चुकीची कामं झाले ते पाहण्याचा. तर आपण इंगळूणच्या पुलाजवळ आलेलो आहे. जरा आता आपण जरा पाहूया. तुम्ही या भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य राहिलेला आहात आणि जिल्हा परिषद अध्यक्ष देखील राहिलेला आहात आणि हे पहा तुम्ही आता हे तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही जरा तुमचं मत जरा व्यक्त करा.
संदीप भाऊ, खरं तर आम्ही अनेक वेळा या ठिकाणी ग्रामपंचायतीचे ठराव पण केलेले आहेत आणि मी जिल्हा परिषदच्या माझ्या लेटरवरती या PWला मी या पुलाच्या संदर्भामध्ये अनेक त्याला वेळोवेळी तक्रार केला आहे. आपण बघू जरा संपूर्ण खालून ते दगड कोसळतात. आता आली सुद्धा पत्रकार मित्रांनो, आपण झूम करून बघा, त्याचे दोनच मधले आहे, त्याचे दोन्ही कोपरे ते तुटलेले आहेत. म्हणजे दोन्ही कोपरे तुटल्यानंतर जर जास्ती अवकाळी पाऊस झाला तर अवकाळी पावसाने हा पूल खाली येण्याची शक्यता नाही.
अवकाळी नाही, आताच पडतो.
आता खाली पडतोच थोडा थोडा. आपण
म्हणजे दगड सगळे वाहून गेलेले.
त्याच्या एका बाजूचे दोन्ही बाजूचे दगड वाहून गेलेले आणि आता रात्रीचा पाऊस एवढा मोठा झाला त्याने तो पाऊस ते खचलेला आहे. तर या PWच्या अधिकाऱ्याने याच्यावरती काही बी कागदपत्राचा पाठपुरावा केलेला नाही. आता नुसतं आम्ही ऐकतोय बुवा, टीव्हीला ऐकतोय, पेपरला ऐकतोय, 2000 कोटी, 6000 कोटी, कुठं लाडक्या बहिणीचे पैसे, कुठं आदिवासीचा पैसा वळवला जातो, कुठं आमच्यावर अन्याय होतो. आणि आदिवासी भागामध्ये हा पूल अनेक किती वर्षापूर्वी झाला हा पूल?
हा जवळजवळ आता 30 एक वर्ष झालं असेल. हा, 30-40 वर्ष झालं.
40 वर्षापासून.
हा, 40 वर्ष.
50 वर्षाच्या पुढचा हा पूल असला पाहिजे. आणि हा अत्यंत संदीप भाऊ, हे खरं तर मी या त्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो. ते PWचे अधिकारी जे आहेत ना, हे मूर्खपणाचा त्यांचा लक्षण आहे. त्यांना अशी चुकीची कामं करायची सवय लागले, पैसे खायची सवय लागले, ठेकेदारांची काम न करता बिलं काढायची सवय लागले. म्हणजे या जुन्नर तालुक्यामध्ये सगळा हा अधिकाऱ्यांचा हा चाल्याला माजगटपणाचा सुळसुळाट झालेला आहे. आणि म्हणून आपण आता या रस्त्यानं आपण पुढे जाणार आहेत. हा रस्ता अजून 3 वर्ष झाले नाही की कॉन्क्रिटीकरण होतं, कॉन्क्रिटीकरण, ते कॉन्क्रिटीकरणाला संपूर्ण खड्डे पडलेले आहेत. आणि म्हणून मी अशी मागणी करतो या पश्चिम भागाच्या वतीनं की या पुलाचं काम जर या ठिकाणी खरं तर लवकरात लवकर एक वर्षाच्या आतमध्ये चालू झालं नाही, तात्पुरता याने याची पाहणी करावी. यांच्या मोठे अधिकारी येऊन या पुलावरून धोकेदायक आहे का, उद्या काही कमी करत तर झाला तर याला जबाबदार या PWचे अधिकारी असतील. आणि त्यामध्ये खरं तर संदीप भाऊ, हा जो जाधव साहेब आहे ना, एक नंबरचा भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट.
त्यांना कितीही बोललं की टुप एवढं बघतात, पण त्यांना त्यांची जाड खात्री झालं, अजिबात त्यांना लाज वाटत नाही की जनता आपली शिवाय घालते, रस्त्याला गुडघ्यात खड्डे. या पुलाच्या दोन ठिकाणी आता बघा आपण पाहता दगड सगळी पडलेले आहेत. हा कोणत्याही क्षणी हा पूल पडू शकतो. आपण तिथे जाताना आता या ठिकाणी जावा का नाही असा विचार करतोय. मोटरसायकल तिथं एक उभी आहे त्या पुलावरती, ती मोटरसायकल आपण बघू शकतोय. म्हणजे भीतीचं वातावरण या ग्रामस्थांना, या गावकऱ्यांना झालेले. आणि या पुलावरून जाणारे अनेक वर इकडं आंबे कुकाळडे असेल, आंबे असेल, पिंपरवाडे असेल, या ठिकाणी वर आता हातरीज असेल, कुकाळडे असेल, अनेक पिंपरवाडे, अनेक गाव आहेत, निमून आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं इकडे भिवाडे आहे. या दळणवळणाचा प्रश्न आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना जाऊन येऊन रोज करावं लागतंय. म्हणून त्या लोकांना सकाळी उठलं का दूध घालावं लागतंय, जनावरं बघावं लागतं, शेतवाडी या ते शेतकरी इथं आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं हे चाललेला हा घाणेरडा कारभार मी खरं तर वैतागून गेलोय या ठिकाणी. खरं तर शिव्या देऊन देऊन मला कंटाळा आलेले. आणि म्हणून आता या ठिकाणी या पुलाची तात्काळ त्यांनी दुरुस्ती करा. आज या ठिकाणी रात्री एवढा पाऊस झाला, नदीला पूर आला होता, या पुलाला पाणी लागलं होता आणि त्या पुन्हा पुलाला पाणी लागल्यामुळं ती दगडं त्या ठिकाणी त्याची कोसळलेली आहेत. आणि म्हणून ही वाईट पाहिल्यानंतर या PWच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ येऊन त्या ठिकाणी त्याची पाहणी करावी आणि याचा प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवा, आम्ही पाठपुरावा करू. धन्यवाद.